आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, तुमचे मची हेची भेटी, येथून या जन्म तुटी. आता असू द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया, येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा. आम्ही जातो आमच्या गावा असे सांगून जाणारे किंवा मग सदेह वैकुंठाला जाणारे हे एकमेव मनुष्य आणि एकमेव संत म्हणजेच तुकाराम महाराज. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुकाराम बीज म्हणजे काय किंवा तुकाराम बीज ही का साजरी केली जाते याविषयीची माहिती घेणार आहोत. संत तुकारामाच्या जन्मवर्षाबाबत अनेक मतमतांतरे आहेत. संत तुकाराम महाराज यांचा जन्म देहू गावामध्ये वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला होता. तर फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामाचे सदेह वैकुंठ गमन झाले होते असे मानले जाते. म्हणजेच संत तुकाराम यांना देव किंवा देह सदैव वैकुंठी घेऊन गेल्याची मान्यता आहे आणि याच दिवसाला तुकाराम बीज म्हणून आपण साजरी करतो. तर फाल्गुन वद्य द्वितीयेच्या दिवशी संत तुकाराम महाराज यांनी सदेह वैकुंठ गमन केले होते. म्हणजेच या भूतलावरून सदेह वैकुंठाला जाणारे हे एकमेव मनुष्यरूपी संत आहेत. म्हणजे यापूर्वी कुठल्याही संतांचं सदेह वैकुंठ गमन झालं नाही. मनुष्य रूपामध्ये आल्यामुळे फक्त आत्माच वैकुंठाला जातो अशी मान्यता आहे. पण या भूमीवरती आल्यानंतर मनुष्य रूप धारण केल्यानंतर फक्त जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे एकमेव संत होते किंवा एकमेव असा विठोबाचे भक्त होते की त्यांना सदेह वैकुंठ गमन झाले. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि यामध्ये अनेक संत होऊन गेले, पण त्या संतांमध्ये सर्वश्रेष्ठ किंवा जगद्गुरु ही पदवी मिळालेले एकमेव संत म्हणजेच तुकाराम महाराज. तुकाराम महाराज यांच्या अभंगातून आपल्याला प्रेरणा मिळते. त्यांचे अभंग आजही लोकप्रिय आहेत. संत तुकारामांचा पुढचा विचार मांडणारे सत्यशोधक विचाराचे संत होते. त्यांच्या अभंगांना व्यावहारिकतेची जोड होती. त्यांनी सामान्य माणसातील जगण्याचा विचार साहित्यात मांडला. संत तुकाराम हे एक वारकरी संत होते. संत तुकाराम यांचा जन्म देहू गावामध्ये झाला आणि त्यांना जगद्गुरु ही प्रख्यात अशी पदवी मिळाली होती. पण तुकाराम बीज आपण का साजरी करतो, तर त्यांचं सदेह वैकुंठ गमन झालं होतं. म्हणूनच तुकाराम महाराजांच्या या बीजेचा उत्सव आपण प्रत्येक वर्षी साजरा करतो.
तर संत तुकाराम हे 17व्या शतकातील एक महान असे संत होते किंवा कवी होते. संत तुकारामांनी आपल्या साहित्यातून, कीर्तनातून समाजाला अचूक असं मार्गदर्शन केलेलं आहे. संत तुकाराम बीजच्या दिवशी भाविक हे तुकाराम महाराजांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतात, म्हणूनच हा बीजेचा उत्सव आपण साजरा करतो. तर संत तुकाराम यांच्या देहू या आपल्या जन्मगावातच वैकुंठ गमन झालं होतं आणि त्या मंदिराच्या परिसरामध्ये एक मंदिर आहे, त्या परिसरातच एक नांदुरकीचा वृक्ष आहे. असे म्हटले जाते की तुकाराम महाराज यांनी आपला देह ठेवण्यासाठी पांडुरंगाचे नामस्मरण केलं. हे नामस्मरण त्यांनी नांदुरकीच्या वृक्षाच्या छायेखाली बसून केलं होतं. तर तुकाराम महाराज यांचं वैकुंठ गमन हे ग्रामस्थांच्या अगदी समोर झालेलं होतं आणि तेव्हापासूनच ग्रामस्थ या नांदुरकी वृक्षासमोर नतमस्तक होतात. इतकेच नाही तर तुकाराम बीजेच्या दिवशी हा नांदुरकीचा वृक्ष बरोबर दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी अगदी लखलखून हलतो आणि तेव्हाच तुकाराम महाराजांचा जयघोष संपूर्ण आसमंतामध्ये घुमतो. तेव्हा तुकाराम महाराजांच्या नावाने गुलाल उधळला जातो आणि तुकाराम महाराजांच्या बीजेचा हा उत्सव प्रत्येक वर्षी अगदी भक्तिभावाने साजरा होतो. तुकाराम बीज म्हणजे काय, तर त्यांचं ज्या दिवशी ज्यावेळी वैकुंठ गमन झालं होतं तो साक्षीदार म्हणजेच नांदुरकीचं वृक्ष आणि ते अगदी लखलखून हलतं, म्हणजे त्याच मध्यंतरी दुपारी बरोबर 12 वाजून 2 मिनिटांनी हा वृक्ष हलतो आणि ज्या पुष्पक विमानाने त्यांचं वैकुंठ गमन झालं होतं किमान त्याच्यामुळे जेव्हा तो वृक्ष हलला होता तो आजपर्यंत प्रत्येक वर्षी प्रत्येक तिथीला त्याच वेळेला तो वृक्ष हलतो आणि तेव्हाच गुलाल उधळण्याचा कार्यक्रम पार पडतो. यालाच तुकाराम बीज असं म्हटलं जातं. तर ही संपूर्ण तुकाराम बीजेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.